जय श्रीराम, जय गोमाता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं भुवनेश्वर गोशाळेच्या या यूट्यूब चॅनलवर. हे आपले बाबा आहेत. हे सर्व काही गोशाळेचं कामकाज हे बाबाच सर्व काही सर्व व्यवस्थापन बाबाच्याचद्वारे होत असतं. मग बाबा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय. आपण काल आपल्या गोशाळेचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये एका व्यक्तीनं सरकारी आपल्या गोशाळेला अनुदान मिळतंय, ही अनेक लोकांकडून पैसे घेतात अशी एक जणांनी कमेंट केली. मग तुम्ही सगळ्यांना सांगा की आपल्याला आतापर्यंत कुठलं सरकारी अनुदान मिळालेलं आहे का?
नाही, आजपर्यंत कुणा मिळालेच नाही अनुदान. सारं स्वतःच्या खर्चाने झालेलं आहे. आसपासची पुसकाट काही उली उली देत काय काय.
म्हणजे ह्या गोशाळेसाठी आपल्याला सगळे लोक बुसकाट देतात, हे करते.
पुसकाट, सोयाबीनीचे बुसकाट, कुठं उडदा मुगाचं ह्याचं बुसकाट देते. अनुदान तर मिळालेलंच नाही. भेटल्यावर साऱ्याला माझ्या तो सांगणार साऱ्याला. तुम्हाला विश्वास बसत नसला तर तात्काळ येऊन गोशाळेला भेट द्या. हे केल्याशिवाय माहीत पडत नाही कोणाला, काम केल्याशिवाय कळत नाही. तुम्ही इथं या, गोशाळा बघा, तुम्हाला कळन मग अनुदान किती मिळतंय, काय होतंय. नाहीतर स्वतः गोशाळा चालू करून बघा, तेव्हा पुन्हा कसं अनुदान मिळतंय, कसं काय होतंय ते सारा माहिती पडतं. केल्याशिवाय माहीत पडत नाही. असं कोणी काही पराहानी चालतं. येणारे लोक देतात. हे मुंबईच्या लोकांनी माणसाने एका पाळणा दिलेला आहे, म्हणून ही गाय उभी राहिली. उचलायला पाच पाच जण लागत होती. आता हे पाळणा मिळण्यापासून गायचा जीव वाचलाय. आता माझ्या जीवाला समाधान वाटते.